आमच्या सोसायटीत एक काका आहेत, म्हणजे थोडे वयस्कर आहेत, पण ते नेहमी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी बोलत असतात प्रत्येकाला. लिफ्टमध्ये भेटला रामकृष्ण हरी, बाहेर भेटला रामकृष्ण हरी, कुठे पण आधेमध्ये भेटला रामकृष्ण. तर हे आहेत ते काका.
काय पाहिजे?
काका रामकृष्ण हरी का बोलता तुम्ही?
रामकृष्ण हरी का बोलता?
हां
अहो देवाचं नाव आहे का नाही?
बरोबर आहे, पण नेहमी नेहमी बोलत असता.
हा, राम कृष्ण आणि हरी. हा, नेहमी म्हणजे नेहमीच आहे.
हां
तीन देव, राम कृष्ण आणि हरी. हरी हा विठ्ठल उभा आहे विटेवरी.
बरोबर आहे,
हा, आणि राम पहिला होऊन गेला त्रेतायुग, द्वापार युग, सतयुगात राहा, आता विठ्ठल उभा आहे.
बरोबर.
चला राम कृष्ण हरी.
लोक गुड मॉर्निंग बोलतात, पण काकांची नेहमी सवय आहे रामकृष्ण हरी, आणि आम्हाला आवडतं म्हणून आम्ही मी आज नक्की ब- म्हटलं की यांच्याबरोबर आज एक एखादा बाईट तरी घेऊ.
नाही नाही, देवाचं नाही,
आणि अं, नेहमी जमत नाही, घाई असते.
तिथनं सुद्धा अजून जरी म्हणलं तरी काय नाही, माहित आहे का?
हां, आता मी पण म्हणेन रामकृष्ण हरी.
असं. हा, गुड मॉर्निंग मध्ये कसा गुड मॉर्निंग.
चलो बाय. <laughs> तर असं आहे सगळं, प्रत्येकाचे रीतिरिवाज असतात. त्यांच्या काळी त्यांनी रामकृष्ण हरी हेच म्हटलं, ऐक ऐकलं होतं, म्हटलं होतं, बोललं होतं समाजात. आणि आता आपण good morning good morning good morning, सगळीकडे वेस्टर्न लँग्वेज आहे, त्यामुळे सगळ्यांना बोलावंच लागतं गुड मॉर्निंग. असू द्या, बरं वाटतं त्यांच्याशी असं बोललं की थोडं जुने रीतिरिवाज पण समजतात आणि एक वेगळ्या पद्धतीचं प्रेझेंटेशन होतं रामकृष्ण हरी. मला आवडलं रामकृष्ण हरी.